विस्मरणात जाणारा भूतकाळ. बऱ्याच वर्षानंतर मी माझे फेसबुक अकाउंट उघडले. तितक्यात चॅटिंगच्या विंडोमध्ये हाय असे ब्लिंक झाले. सुरुवातीला मी लक्ष दिले नाही, मात्र सतत ब्लिंक होतच राहिल्यामुळे मनात विचार आला की कोणीतरी बोलण्यासाठी आतुर झाले आहे. नक्कीच ती व्यक्ती माझ्या फेसबुकवरील मित्र परिवारांपैकी होती. बोलण्यापूर्वी मी त्या व्यक्तीचे प्रोफाईल पाहिले. त्याचे नाव कौशल होते. मी बोलणे टाळले, कारण मला चॅटिंग आवडत नव्हती. पण समोरची व्यक्ती धीट होती. थोड्या वेळानंतर त्या व्यक्तीने पुन्हा मेसेज पाठवला, तुम्ही कशा आहात मॅडम? या प्रश्नाचे उत्तर न देणे शिष्टाचाराला धरून नव्हते, त्यामुळे मनात नसतानाही बरी आहे असे मी लिहिले. त्याला पुढे न बोलू देण्याचा माझा प्रयत्न होता. माझ्याकडे वेळ नव्हता असे दाखवण्याचा मी प्रयत्न केला. पुन्हा मेसेज आला, कामात आहात का मॅडम? माझ्या हो अशा त्रोटक उत्तरानंतर त्याने परत मेसेज पाठवला, बरं, पुन्हा केव्हा तरी बोलूया मॅडम. मीही हो म्हणून सुटकेचा श्वास टाकला. तेवढ्यात दारावरची घंटा वाजली. घड्याळात पाहिले तर संध्याकाळचे 6 वाजले होते. वाटले की राजीव कामावरून आला असेल. जसा मी दरवाजा उघडला तसे काय सुरू आहे मॅडम? राजीवने विचारले. मला चिडवायची इच्छा झाल्यास तो मला मॅडम म्हणतो. त्याला माहीत आहे की मॅडम म्हटलेले मला अजिबात आवडत नाही. काही विशेष नाही, फक्त नेटवर सर्फिंग करत होते. मी थोडेसे चिडूनच उत्तर दिले. राजीव हसला. तो हसला की मी राग विसरून जायची. माझा राग कसा घालवायचा हे राजीवला बरोबर माहीत होते. म्हणूनच मला चिडवल्यानंतर तो अनेकदा असाच मिश्किल हसायचा आणि त्याच्या हसल्यावर मी सारा दिवसभराच्या कामाचा थकवा विसरायची. बरं आले घातलेल्या गरम गरम चहा आणि चहासोबत गरमागरम भजी मिळाली तर आपला दिवस म्हणजे संध्याकाळ मस्त होईल. त्याच्या अशा बोलण्यावर मला हसू आले. बाहेर खरोखरच पाऊस पडत होता. घरात असल्यामुळे माझ्या ते लक्षातच आले नव्हते. मी चहा भजीची तयारी करू लागले आणि राजीव हातपाय धुवायला गेला. आपल्या दोघांची आवडती जागा असलेल्या बाल्कनीत चहा पिऊया असे तो म्हणाला. तो खूपच आनंदी दिसत होता. मला राहवले नाही. काय झाले, खूपच आनंदात दिसतोयस? मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हा त्याच्या डोळ्यातूनच दिसत होता. अरे, तुला कसे समजले? त्याने आश्चर्याने विचारले. ओ हो हो हो, मी असे म्हणत 15 वर्षापासून तुझी अर्धांगिनी आहे, मला इतकेही समजणार नाही का? मी लटक्या रागात त्याला विचारले आणि त्याने माझ्याकडे एकदम प्रेमळ नजराने पाहतच म्हणाले, हो, तू बरोबर बोलतेस. तो थोडेसे गंभीर होत म्हणाला. काही वेळ आम्ही शांतपणे भजी खात होतो. काही वेळानंतर राजू माझ्याकडे खोडकर नजरेने पाहून हसला आणि मी त्याच्या मनातले बरोबर ओळखले. खोडकरपणा अजिबात चालणार नाही, मी लाजतच सांगितले. त्यानंतर आम्ही घराच्या अंतर्गत सजावटीबाबत गप्पा मारू लागलो. घरात सर्व वस्तू अस्ताव्यस्त होत्या. आम्ही अलीकडेच येथे राहायला आलो होतो. घराची अंतर्गत सजावट बाकी होती. कोणत्या खोलीत कोणता रंग लावावा यावरून राजीव आणि मुलांमध्ये मतभेद होते. आमचे बोलणे सुरू असतानाच मुलगा शुभांग आणि मुलगी शिवानी दोघेही आले. त्यांच्या हट्टामुळे राजीव त्यांना बाजारात घेऊन गेला. पाऊस पडतोय, जाऊ नका असे म्हणत मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. राजीवने गाडी काढली. मला सोबत येण्याचा आग्रह केला, पण घर नीट करूया असा विचार करून मी जाणे टाळले. काम आटोपल्यानंतर थोडी उसंत मिळाली. सहज लॅपटॉपकडे नजर गेली. थोडा वेळ सर्फिंग करूया असा मी विचार केला. इंटरनेट सुरू केला. फेसबुक सुरू करण्याचा मोह झाला. फेसबुक उघडताच कौशलने लगेच नमस्कार असा मेसेज पाठवला. मला विशेष काही काम नव्हते. राजीव आणि मुले लवकर येणार नव्हती. त्यामुळे विचार केला की कौशलसोबत आपण फेसबुकवर गप्पा मारून वेळ घालवूया असा मनात विचार करून तिने कौशलशी चॅटिंग सुरू केली. नमस्कार असे मी लिहिले. त्याने लगेच प्रश्न विचारला, तुम्ही फुलपाखरू आहात का? मी गोंधळले, काय हा प्रश्न आहे? तितक्यात त्याने मी प्रोफाईलवर ठेवलेले चित्र दाखवले. याबाबत मी कधी विचार केला नव्हता. ते चित्र आवडले म्हणून मी प्रोफाईलला ठेवलेलेच होते. हाच प्रश्न त्याने पुन्हा विचारला. मी चिडले. काहीतरी कारण देऊन फेसबुक बंद केले. त्याचे नाव डिलीट करावे असे मला वाटत होते. पुढच्या वेळेस हेच करायला हवे असा विचार करून मी उठले आणि रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागले. पुढचे काही दिवस घराच्या अंतर्गत सजावटीतच निघून गेले. आता ते काम पूर्ण झाले होते. घर सुंदर दिसू लागले होते. त्यामुळे एक खूप मोठे ओझे हलके झाले असतेच काहीसे वाटत होते. त्या दिवशी मुले आणि राजीव यापैकी कोणीच घरी नव्हते. विरंगुळा म्हणून नेट सुरू केला. मेल उघडून पाहिले, पण त्यात एरम्याच्या मेलशिवाय विशेष काही नव्हते. तिने लिहिले होते की तिला नवीन नोकरी मिळाली आहे. त्यासाठी ती लॉस एंजलिसला जाणार होती. तिची कंपनी लवकरच तिला भारतातही पाठवणार होती. मी मेल करून तिचे अभिनंदन केले आणि भारतात आल्यावर माझ्या घरी येण्याचे आमंत्रण दिले. ती माझी फेसबुक मैत्रीणही होती. त्यामुळे मी फेसबुक सुरू केले.
कितीतरी मेसेज आले होते. मला आजपर्यंत इतके मेसेज कधीच आले नव्हते. बघितले तर 7-8 मेसेज कौशलचेच होते. कशा आहात तुम्ही? नाराज आहात का? तुम्ही फेसबुक बंद का करून ठेवता? इत्यादी. ते मेसेज वाचून मला राग आला. मी त्याचे नाव डिलीट करण्याचे ठरवले होते की तितक्यात दारावरची घंटा वाजली. मी दरवाजा उघडायला जाणारच तोच बाहेरून शिवांगचा आवाज ऐकू आला, आई लवकर दरवाजा उघड, आईस्क्रीम वितळून जाईल, मग खायला मजा येणार नाही. मला माहीत होते की मी लवकर दरवाजा न उघडल्यास त्याच्या मोठ्या आवाजामुळे आजूबाजूचे बाहेर येतील. घाईगडबडीत मी नेट बंद करायला विसरले आणि तसेच दाराजवळ घाईने पोहोचले. राजीव बाहेरून भरपूर जेवण घेऊन आला होता. म्हणजे रात्री जेवण करायची गरज नव्हती. राजीवने चहा मागितला. मी आमच्या दोघांसाठी चहा घेऊन आले. चहा पिताना माझ्या लक्षात आले की मी नेट बंद करायला विसरले. माझे फेसबुक खाते उघडेच होते. नवीन 2 मेसेज माझी वाट पाहत होते. मला ते उघडून पाहण्याचा मोह आवरला नाही. एक मेसेज कवी प्रदीप यांच्या कवी संमेलनात सहभागी होण्याचे आमंत्रण देणारा होता. दुसरा कौशलचा होता. तो वाचून माझा राग अनावर झाला. त्याची गाडी एकाच ठिकाणी अडकली होती. तुम्ही नाराज आहात का? तुम्ही उत्तर का देत नाही? तुम्ही तुमचा फोटो अपलोड का केला नाही? त्याचे नाव कायमचे डिलीट करायचे असे मी ठरवले आणि तसेच केले. त्यानंतर मात्र माझी स्वतःचा फोटो अपलोड का केला नाही असा प्रश्न मला सतत सतावू लागला. फोटो असणे खरंच गरजेचे आहे का फेसबुकवर? हा प्रश्न भूतकाळातील माझ्या कटू आठवणींना उकरून काढण्यासाठी पुरेसा होता, ज्या गाळून टाकण्यासाठी मला बराच वेळ लागला होता. त्यामुळे मला प्रचंड मानसिक त्रास झाला होता. माझ्या घरच्यांना जो सामाजिक आणि मानसिक त्रास झाला होता तो मला वेडे करण्यासाठी पुरेसा होता. त्या त्रासदायक भूतकाळाची आठवण होताच मी अस्वस्थ झाले. शांतपणे बाल्कनीत जाऊन बसले आणि थोडा वेळ विचार करू लागले. थोड्या वेळानंतर राजू मला शोधत बाल्कनीत आला. त्याने बाल्कनीतला दिवा लावला. मी त्याला तो बंद करायला सांगितला. तो माझ्याजवळ आला आणि प्रेमाने सांगू लागला. हळुवारपणे माझ्या केसांवरून हात फिरवत त्याने विचारले, काय झाले? मी त्याला घडलेला सर्व प्रकार सांगितला. सर्व विसरायचा प्रयत्न कर असं त्याने मला प्रेमाने सांगितले.
मला काही वेळ एकटीला राहायचे होते हे त्याच्या लक्षात आले होते. तो काही न बोलता तिथून निघून गेला. मला मात्र त्या अंधारातच माझा भूतकाळ लख्ख दिसत होता. त्यामुळे मी सतत त्याच गोष्टींचा विचार करत त्या गोष्टी आठवू लागली होती. त्या काळोखात माझ्या डोळ्यांसमोर ती संध्याकाळ जशी ती तशी जिवंत उभी राहिली. महाविद्यालयात निरोप समारंभ होता. मी BScच्या अंतिम वर्षाची परीक्षा दिली होती. महाविद्यालयात माझा तो शेवटचा दिवस होता. ठरल्याप्रमाणे मुलांनी सदरा आणि मुलींनी साडी नेसल्या होत्या. ती खूपच संस्मरणीय संध्याकाळ होती. पण ती माझ्या जीवनात अंधार घेऊन येणार होती हे मला कुठे माहीत होते. फोटो काढले जात होते. आमचा एक वर्गमित्र राहुल कॅमेरा घेऊन आला होता. तो आमच्या वर्गातला सर्वात हुशार मुलगा होता. त्याला माझ्याबद्दल आकर्षण वाटायचे हे मला माहीत होते, पण माझ्यासाठी मात्र तो इतर वर्गमित्रांसारखाच होता. मी नकार देऊनही तो सतत माझे एकटीचे फोटो काढण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे मी त्याच्यावर ओरडले. मी सर्वांसमोर ओरडल्यामुळे तो शांतपणे तिथून निघून गेला. मी सुटकेचा निश्वास टाकला. पण मला कुठे माहीत होते की येणारा काळ माझे आयुष्य उद्ध्वस्त करणार होता. काही दिवसांनंतर एके दिवशी पोस्टमन माझ्या नावाचा एक लिफाफा घरी घेऊन आला. आईने तो मला आणून दिला. मी उलटसुलट करून पाहिले, पण त्यावर पाठवणाऱ्याचे नाव नव्हते. उघडल्यावर त्यातील काही फोटो जमिनीवर पडले. ते उचलायला मी खाली वाकले आणि ते फोटो पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. त्या फोटोमध्ये मी आणि राहुल विचित्र अवस्थेत होतो. प्रत्यक्षात सत्य असे होते की मी जवळ काय पण लांब सुद्धा उभी न राहूनही राहुल आणि माझे फोटो कसे काढले गेले याचा विचार मी करत होते. मला रडायला येत होते. जसजसे मी फोटो बघत होते माझे रडणे रागात बदलत होते. मी रागाने ओरडले. तो आवाज ऐकून आई आली. फोटो बघून गोंधळली. तिने माझ्याकडे रागाने बघितले, पण त्यानंतर माझी झालेली दयनीय अवस्था पाहून तिचा राग शांत झाला. घरात सर्वांना या फोटोबद्दल समजले तेव्हा आजी प्रचंड चिडली. आणखी शिकवा मुलींना आणि तेही मुलांसोबत, मग असेच घडणार, अशी ती जोरजोराने ओरडू लागली. वडील आणि भाऊ मला काहीच बोलले नाही, पण ते खूप रागात होते. माझा राहुलवर संशय होता, कारण मी त्याला फोटो काढताना सर्वांसमोर ओरडले होते. त्याचाच तो बदला घेत होता. मी मनातल्या संशयाबद्दल वडिलांना सांगितले. त्यांनी राहुलला जाब विचारला, पण त्याने आरोप फेटाळून लावला.
दुसरा कोणताच पर्याय नसल्यामुळे माझे वडील भावाला घेऊन राहुलच्या वडिलांना भेटायला गेले. पण तेथे त्यांचा अपमानच झाला. म्हणून त्यांना फार वाईट वाटले. त्यांची मनस्थिती खराब झाली. हळूहळू लोकांना याबद्दल समजले. त्यामुळे लाजेने माझे बाहेर जाणेही बंद झाले. माझ्या संपूर्ण कुटुंबालाच मानसिक त्रास सहन करावा लागत होता. मी जे IASचे बनायचे स्वप्न बघितले होते ते पूर्ण होणे तर दूरच, पण माझ्यासाठी पुढचे शिक्षण घेणेही अवघड झाले होते. माझे स्वप्न भंगले होते. वडिलांनी माझ्या लग्नाची चिंता सतावत होती. त्यांना लवकरात लवकर माझे लग्न करून द्यायचे होते. मात्र कुठलेही स्थळ आले तरी त्यांना त्या फोटोबद्दल कुठून तरी समजायचे आणि लग्न मोडायचे. त्यामुळे माझे लग्न होणे कठीण झाले होते. एके दिवशी राजीवचे वडील आमच्या घरी आले. 10-12 वर्षानंतर ते त्यांच्या मित्राला म्हणजे माझ्या वडिलांना भेटायला आले होते. 2-3 दिवस ते आमच्याच घरीच राहिले. आमच्या घरात काहीतरी बिनसले आहे हे त्यांना कळले, पण त्याबद्दल विचारणे त्यांना योग्य वाटले नाही. त्यांच्या येण्याने मला काहीसा आधार मिळाला, कारण त्यांच्याशिवाय माझ्याशी घरात कोणी नीट बोलतच नव्हते. मी जास्त करून त्यांच्यासोबतच राहायचे. ते परत जायला निघाले असे समजल्यावर मी खूप उदास झाले. मी सतत उदास का असते याबद्दल त्यांनी मला अनेकदा विचारले, पण मी उत्तर देणे टाळले. नक्कीच काहीतरी झाले आहे आणि तेही खूप गंभीर आहे हे त्यांच्या लक्षात आले होते. मात्र इतक्या वर्षांनी मित्राच्या घरी आल्यावर त्याला त्याच्या घरातले तणावाचे कारण विचारणे त्यांना योग्य वाटत नव्हते, म्हणून ते शांत बसले होते. त्यांच्याकडे बघून असे वाटत होते की त्यांना काहीतरी सांगायचे आहे. जेव्हा ते त्यांच्या घरी जायला निघाले तेव्हा माझ्या वडिलांना म्हणाले की मला काहीतरी सांगायचे आहे. वडील म्हणाले, बिनधास्त बोल. त्यांनी राजीवसाठी मला मागणी घातली. त्यांनी सांगितले की राजीव एक मल्टीनॅशनल कंपनीत CEO पदावर कार्यरत आहे. हे ऐकून वडील काहीसे गोंधळले. त्यांना माझे लग्न दुसऱ्या जातीच्या मुलाशी लावून द्यायचे नव्हते. त्यांनी हेही माहीत होते की जातीतला मुलगा शोधण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते, पण त्या फोटो प्रकरणामुळे कोणीच होकार द्यायला तयार नव्हते. हे स्थळ घरबसल्या आले होते. वडिलांनी घरच्यांना विचारले. सर्वांचे मत असेच होते की राजूच्या स्थळासाठी होकार द्यावा. पण वडिलांनी होकार देण्यापूर्वी त्यांना फोटो प्रकरणाबद्दल सर्व सत्य सांगायचे ठरवले. म्हणजे तिला लग्नानंतर कुठलाही त्रास नको. त्या प्रकरणाबद्दल ऐकल्यानंतर राजीवचे वडील हसले आणि म्हणाले, अरे मित्रा, आजकाल असे घडतच असते. मी तुझ्या मुलीचा हात यासाठी मागितला कारण ती खूप चांगली आहे. मला असे वाटते की ती परजातीची असल्यामुळे तू लग्नाला नकार देशील. त्यानंतर त्यांनी राजूला बोलावून घेतले. त्यांच्या होकारानंतर काही दिवसातच राजूची अर्धांगिनी बनून मी त्यांच्या घरी आले. राजूनी येऊन बाल्कनीतला दिवा लावला नसता तर कदाचित मी भूतकाळातील त्या काळोखातच स्वतःला हरवून बसले असते. मी सतत तोच विचार करून बसले होते. त्याने माझा हात हातात घेऊन विचारले, आता कसं वाटतंय? पूर्वीपेक्षा खूप छान, मी आनंदाने उत्तर देत म्हणाले. चल कुठेतरी मस्त फिरून येऊ, त्याने प्रेमाने सांगितले. त्याच्यामुळे मला राजूचा स्वभाव खूप आवडत होता. तो परिस्थिती समजूनच माझ्याशी बोलणे करत होता.